आणि आता बातम्या विस्तारानं पाहूयात. सुरुवातीला एक महत्त्वाची मोठी बातमी. छत्रपती संभाजी नगर शहरामधील भुमरे यांच्या चालकाचं जमीन प्रकरण आहे आणि त्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट हाती येते. छत्रपती संभाजी नगर आर्थिक गुन्हे शाखेकडून मूळ मालकाला नोटीस पाठवण्यात आली आहे. हैदराबादचे दिवाण असलेल्या सालार जंग यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. सोमवारी तपासासाठी हजर राहण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहेत. मूळ मालकाला आर्थिक गुन्हे शाखेकडून ही तिसरी नोटीस आता पाठवण्यात आली आहे. मोहसिन शेख यांच्याकडून अधिकची माहिती या संदर्भात जाणून घेऊयात. मोहसिन, यापूर्वी दोन वेळा सुद्धा नोटीस पाठवण्यात आलेली होती, मात्र त्याला कोणताही रिस्पॉन्स देण्यात आलेला नाही. आता पुन्हा एकदा नोटीस बजावण्यात आली आहे.
नक्कीच ऋतुजा, आपण जर बघितलं तर हे, हे सगळं प्रकरण काल जेव्हा चर्चेत आलं त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचा खुलासा झाला. Sandipan Bhumre आणि त्यांचा मुलगा विलास भुमरे यांचा चालक आहे, ज्याच्याकडे ही सगळी दीडशे कोटी रुपयाची जमीन असल्याचं आणि त्याला गिफ्टमध्ये देण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. आणि हे सगळं प्रकरण यापूर्वीच आर्थिक गुन्हे शाखेत पोहोचलं होतं. आर्थिक गुन्हे शाखेकडून या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू होती. मात्र या प्रकरणात जो मूळ मालक आहे सालार जंग यांना यापूर्वी दोन नोटिसा देण्यात आलेल्या होत्या, मात्र त्यांनी कोणताही खुलासा केलेला नाही. त्यामुळे आता त्यांना ही तिसरी पुन्हा नोटीस देण्यात आली आणि सोमवारी हजर राहण्याचं या नोटीसीत सांगण्यात आलं आहे. कारण हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हे समजून जर पोलिसांना घ्यायचं असेल तर त्यात मूळ मालक यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. त्यांनी कुणाला ही सगळी जमीन दान दिली आहे किंवा या प्रकरणात नेमकं काय काय झालेलं आहे, याची नेमकी कागदपत्र काय आहे, ही सगळी माहिती पोलिसांना आधी जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यासाठीच आता हे सालार जंग याला जे आहे तर नोटीस देण्यात आलेली आहे. आणि आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या नोटीस नंतर किंवा म्हणजे तिसऱ्या नोटीस नंतर तरी सालार जंग हे चौकशीसाठी उपस्थित राहतात का आणि काय त्यांची भूमिका असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी सोमवारी हे चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.